महाड औद्योगिक वसाहत परिसरातील सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम गेल्या 2 वर्षांपासून सुरू असून अद्यापही अपूर्णच आहे. रस्त्यांवरील सर्वत्र खड्डे, उडणारी धूळ आणि निकृष्ट कामामुळे कामगार व स्थानिक नागरिकांच्या हाल अपेष्टा वाढल्या आहेत. या दुरवस्थेविरोधात शिवसेना कामगार सेना रायगड जिल्हा अध्यक्ष सुभाष मोरे यांनी प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून प्रशासनाला जाब विचारत तीव्र नाराजी व्यक्त केली. सुभाष मोरे यांनी सांगितले की रस्त्यांवरील खोल खड्ड्यांमुळे कामावर ये जा करणाऱ्या कामगारांचे अक्षरशः हाल होत आहेत. अनेकांना कंबरदुखी, गुडघेदुखी, मानदुखी अशा शारीरिक तक्रारी वाढल्या असून सतत उडणाऱ्या धुळीमुळे श्वसनाचे व डोळ्यांचे आजार वाढल्याचेही त्यांनी नमूद केले. औद्योगिक वसाहतीतील मुख्य रस्त्यासह एडिशनल औदुंबर शाळेजवळून जाणाऱ्या मार्गावरून वाघेरी, वारंगी, पाने, मांगरुण, दापोली, पंदेरी, वाघोळी, देवघर, दहिवड, वाकी, शेवते, आमशेत, सोलमकोंड आणि वाळण या भागातील मोठ्या प्रमाणावर नागरिक व कामगार प्रवास करतात. मात्र रस्त्याची विदारक अवस्था पाहता त्यांना दररोज धोकादायक प्रवास करावा लागत आहे. ठेकेदाराच्या कामाच्या गुणवत्तेबाबत गंभीर शंका उपस्थित करत मोरे म्हणाले, तात्पुरती मलमपट्टी करून काम भागवत आहेत. यामुळे खड्डे पुन्हा उघडे पडतात. ठेके कोणाला दिले आणि कोणत्या अटींवर दिले याचा सखोल तपास केला पाहिजे. त्यांनी एमआयडीसी प्रशासनाला इशारा देताना स्पष्ट केले की आठवडाभरात रस्त्यांची दुरुस्ती सुरू झाली नाही तर शिवसेना कामगार सेनेतर्फे तीव्र आंदोलन उभारले जाईल. महाड एमआयडीसीच्या रस्त्यांच्या दुरवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला असून प्रशासनाने तातडीने ठोस पावले उचलावीत अशी कामगार आणि स्थानिकांची मागणी आहे.
महाड एमआयडीसी हद्दीमध्ये आज गेले 2 वर्ष जो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता चालू आहे, त्यांनी अक्षर तो रस्ता तर पूर्ण झालाच नाही, पण एवढे खड्डे आणि धुळीचं साम्राज्य झालंय तयार की कंपनीत येणाऱ्या वर्कर लोकांना, कामगारांना नाहक त्रास होतोय. एवढे खड्डे पडलेत की कमरेचा त्रास, गुडघ्यांचा त्रास, मानेचा त्रास, हा त्रास कामगारांना सहन करत आहे. तसेच आपण ॲडिशनल एमआयडीसीचा विचार केला तर पूर्ण अख्खा रस्ते हे पूर्ण खड्डेमय झालेले आहेत. तसेच त्या साईडला जे वाघेरी, वारंगी, पाने, मांगरून, वाघोली, तिथून आपलं वाळण ह्या साईडनी जी लोक काम करण्यासाठी येत आहेत त्यांना पण नाहक त्रास होत आहे. खड्डेमय एवढे खड्डे आहेत की कल्पना करू शकत नाही. आणि ठेके कुणाला दिलेत, काय दिलेत, त्याचा खरोखर शोध घ्यायला लागेल. तात्पुरतं हे मलमपट्टी करतात आणि त्याचा त्रास हा इथल्या कामगारांना होत आहे, इथल्या लोकल लोकांना होत आहे. पूर्णपणे जर का हे आठवड्याभरात त्यांनी जर रस्ते हे जर पूर्ण केले नाहीत, हे खड्डे जर भरले नाहीत, तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडू.
जनोदयकरिता मिलिंद माने, महाड.